Gurudev Datta. Shri Gurudev Datta परब्रह्मणे नमः. अध्याय 9. श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने रजक राजा झाला. सच्चिदानंद स्वरूपी सिद्धमुनींना अंतःकरणपूर्वक वंदन केले व कुरवपुरात पुढे श्रीपाद स्वामींचा महिमा कशा प्रकारे प्रगटला याविषयी सांगावे म्हणून नामधारकाने विनयपूर्वक विनंती केली. सत्याच्या अन्वेषणात व गुरुभक्तीची तळमळ असलेल्या नामधारकाची गुरुभक्ती अजून वृद्धिंगत व्हावी या दृष्टीने सिद्धमुनींनी श्रीपाद गुरूंचा आप्त सेवक असलेल्या एका रजकाचा वृत्तांत सांगू लागले. ते म्हणाले, प्रिय नामधारका, तू खरोखर ज्ञानार्थी आहेस. श्रीपाद श्रीवल्लभ हे जरी साक्षात त्रयमूर्ती स्वरूपी असले व त्यांना कोणत्याही प्रकारची धार्मिक कृत्य आचरण्याची आवश्यकता नसली तरी लोकरूढीप्रमाणे सर्व धार्मिक विधींचे आणि अनुष्ठानाचे आचरण ते करायचे. रोज त्रिकालही कृष्णेकाठी जाऊन विधिपूर्वक स्नानसंध्यादी कर्मे ते मनोभावे दक्षतेने करीत असत. रविदास नावाचा एक रजकही प्रतिनित्य कपडे धुण्यासाठी कृष्णेकाठी येत असे. दररोज त्रिकालही तो दुरूनच श्रीगुरूंना दर्शन घेऊन त्रिकरण भक्तिपूर्वक त्यांना वंदन करून त्यांच्याशी काहीही न बोलता आपल्या कामात व्यस्त होत असे. गतजन्मीच्या पुण्याईमुळे त्याची गुरुप्रती अगाध भक्ती निर्माण झाली होती. एके दिवशी नेहमीप्रमाणे श्री गुरु नदीकाठी स्नानाकरिता आले असताना त्याने श्री गुरुचरणी आदरपूर्वक वंदन केले. तेव्हा श्री गुरु त्याच्यावर प्रसन्न होऊन म्हणाले, हे रजका, त्रिकालही कोणत्या कारणास्तव तू आम्हाला नित्यवंदन करतोस? तुझ्या या भक्तीला आम्ही प्रसन्न झालो आहोत. आतापासून तुझे सारे कष्टकर दिवस संपले. तुझी कष्टदायक रजकवृत्ती त्यागून राजभोगाचा उपभोग कर, असे म्हणत त्याला वर दिला. खरे तर त्या रजकाला राजभोगामध्ये व राजपदवीत आसक्ती नव्हती. गुरुवचन आणि गुरुचा संकल्प हे सिद्ध होणारच असा आत्मविश्वास त्याला होता. त्याने श्री गुरूंना साष्टांग नमस्कार केला. त्या दिवसापासून त्याची सांसारिक जीवनामधील आसक्ती क्रमेण क्षीण होत गेली. संसारातील सर्व चिंता त्यागून तो गुरुचा अनन्य भक्त व निष्ठावंत सेवक झाला. प्रतिनित्य मठात जाऊन गुरुनामस्मरण करून दुरूनच गुरूंना नमस्कार करून मठाचा परिसर स्वच्छ ठेवत असे. गुरुसेवेचे रूप कर्म निर्मल चित्ताने करीतच थोडा वेळ आपले रजक कर्मही करीत असे. तो मठाची साफसफाई, गाई गुरांची देखभाल आणि आश्रमासंबंधीची इतर कार्य करण्यात गुंतत असे. एक निष्ठावंत व सत्ययुक्त सेवक बनून आपल्या क्षमतेनुसार गुरुसेवेत स्वतःला झोकून देत असे. श्रीपाद रायाच्या अनुग्रहाने त्याच्या श्रद्धा भक्तीमध्येही क्रमेण वृद्धी होत गेली. तो सत्संग व दत्तजयंती उत्सवादी धार्मिक कार्यक्रमात सहभागी व्हायचा. तो गुरु ज्या दिशेला असतील त्या दिशेला नमस्कार करून सतत गुरुनामस्मरण करीत आपल्या वृत्तीत निरत राहत असे.
गुरुबोधामुळे व गुरुसहवासामुळे त्याच्या वर्तनात विलक्षण परिवर्तन होऊ लागले. तो स्वामींचा निकट झाला व भक्तांपासून स्वामींचा अत्युत्तम सेवक म्हणून गणला गेला. हळूहळू त्याला पारमार्थिक मार्गात अत्यंत ओढ येऊ लागली. त्याने ज्ञानमार्गात सुद्धा प्रगती साधली. मठात गुरुदर्शनासाठी येणाऱ्या भक्तांना तो स्वामींच्या लीलेबाबत वर्णन करून सांगत असे. या प्रकारच्या सर्व कार्यकलेत तो निरत होऊन त्याने स्वतःचे जीवन सफल करून घेतले. एकदा वैशाख मासात तो कृष्णा नदीवर कपडे धुत असताना एक असंस्कृत म्लेच्छ राजा आपल्या प्रियजनांसह जलक्रीडेचा उपभोग घेण्यासाठी तेथे आला. राजा अलंकृत स्त्रियांसह आनंदाने नौका विहार करीत होता. हे दृश्य पाहून त्याचे मन क्षोभित झाले. मायाजालात अडकून त्या थरारक, रोमांचक व आकर्षक दृश्य पाहून तो आपली गरिबी व सांसारिक अडचणी यांचा विचार करून अत्यंत व्यथित झाला. तो राजाच्या राजवैभवाला मोहित झाला. रजकाने मनात विचार केला, अशा प्रकारच्या योगभोग मिळवण्यासाठी त्या राजाने कोणत्या देवाची गुरुभक्ती केली असेल बरे? त्या राजाने कोणत्या विधानाने परमात्म्याची आराधना केली असेल? खरंच तो राजा भाग्यवंत व मी दुर्दैवी. हे सारे वैभवच विलोभनीय दृश्य त्याला सतत पाठपुरावा करू लागले. आपल्या निकृष्ट स्थितीविषयी विचार करून तो दुःखी कष्टी झाला. तथापि पुढच्याच क्षणी श्रीगुरूंनी दिलेल्या राजा बनण्याच्या आशीर्वादाची आठवण त्याला झाली. श्रीगुरूंनी दिलेले वरदान फलदायी ठरले तर आपल्यालाही राजवैभवाचा उपभोग मिळेल अशा विचारात व्याकुळ होऊन तो गुरूंपाशी आला व त्यांना हात जोडून नमस्कार केला. सर्वज्ञ गुरूंना त्याच्या मनात चाललेले विचार अवगत झाले. ते म्हणाले, हे रजका, तुझ्या मनात कसली तळमळ आहे? रजक अत्यंत निरागसपणे जे आहे तेच बोलला, स्वामी, यवन राजाचे वैभव पाहून माझे मन अस्वस्थ झाले आहे. त्या म्लेच्छ राजाला राजपदवी व राजसुख गुरुप्रसाद म्हणूनच मिळाले आहे आणि अन्य कुणामुळे नाही. मला खात्री आहे की मी जे दृश्य पाहिले ते खरोखरच गुरुभक्ती, गुरुसेवा आणि देवाच्या दयेने व गुरुप्रसादाने लाभलेले एक उदाहरण आहे. स्वामी, हे दृश्य सतत माझ्या मनाचा पाठलाग करीत आहे व माझ्या नजरेसमोरून हटतच नाही. प्रिय गुरुजी, त्या दृश्याचा साथीदार झाल्यामुळे मी राजा बनल्यानंतर मिळणारे लावण्य आणि आनंद यांचा सतत विचार करत असतो. मनोवांछित पूर्ण करणारे हे कृपानिधी, अज्ञानामुळे तामस गुण उद्भवतो. तो तामसी गुण क्षणिक व नश्वर असून या मायामयी प्रपंचाच्या विषयसुखाकडे खेचतात याची मला जाणीव आहे. तरीही विषयचिंतनेने माझे मन विचलित होत आहे. हे गुरुदेवा, खरोखर मला प्रापंचिक सुखात, ऐश्वर्यात आसक्ती नाही. मला या जन्मी तरी आपल्या चरणकमल सेवेत पूर्णतः रमावे हीच अंतिम इच्छा आहे. मला चांगल्या प्रकारे माहीत आहे की गुरुसेवा हेच समृद्धी मिळवण्याचे आणि अर्थपूर्ण जीवन जगण्याचे एकमेव साधन आहे. तसेच मनुष्य जीवनात गुरुसेवाच उत्कर्षाला व सार्थकतेला मूळ आहे.
जेव्हा श्रीपाद गुरुजी रजकाला म्हणाले, रजका, गरिबीमुळे क्लेशामुळे तू तुझ्या आयुष्यात खूप कष्ट व त्रास अनुभवला आहेस आणि मानसिक यातनाही भोगल्या आहेस. जन्मतःच सुख संपत्तीपासून वंचित राहिलेल्यांच्या मनात अशा प्रकारचे विचार स्वाभाविकपणे येतात. साधारणतः प्रत्येकाला वैपुल्यपूर्ण विलासी जीवन जगण्याची इच्छा असते. जीवनात आजपर्यंत सुखाचे रेषांश सुद्धा तू अनुभवले नाहीस. तू गुरुसेवेत निमग्न असला तरी तुझ्यात अजून वैराग्य निर्माण झालेले नाही. अजून तुझ्यात सांसारिक सुखोपभोगाची तीव्र आसक्ती आहे. साधकाने या सर्वांचा त्याग केला पाहिजे. त्याशिवाय आध्यात्मिक प्रवासात यश क्वचितच मिळते. गुरुभक्त गुरुसेवक जरी बाहेरून आसक्त असले तरी अंतरंगात विरक्ती असली पाहिजे. जेव्हा सेवक शिष्य भक्त वैराग्य प्राप्त करतो तेव्हा गुरु संतुष्ट होतो. सांसारिक साधकाने कर्म न सोडता फलासक्ती कमी करतच जगावे. पूर्ण भक्ती वैराग्य प्राप्त झाल्याशिवाय एखाद्याच्या पारमार्थिक मार्गात फारसे यश मिळत नाही. इंद्रिय अभिलाषा, भोगासक्ती, वासना हे सर्व संपवून चित्तशुद्धी झाल्याविना मुक्ती मिळत नाही. भौतिक कामनेच्या त्यागाविना कोणीही सुखी होत नाही. जशी वासना असते तशी कर्मवृद्धी होते. अतृप्त वासनेमुळे पुनर्जन्म मिळतो. म्हणून तू हा तुझा देह त्यागून म्लेच्छ कुळात जन्म घेऊन राजवैभवाचा सुखकारक उपभोग घे. नंतर त्याला असेही विचारले की हे राजवैभव आत्ताच हवे आहे की पुढील जन्मी हवे? त्यावर रजक म्हणाला की मी आज जो वृद्धावस्थेत असल्यामुळे राजवंशातील सुखसोयीचा पूर्ण उपभोग करता येणार नाही आणि म्हणूनच अश्रू ढाळत त्याने श्रीगुरूंचे पावन चरण घट्ट धरले आणि पुढील जन्मी बाल्यावस्थेपासूनच त्याला राजवैभव पूर्णपणे अनुभवायला आवडेल असे सांगितले. तो सद्गदित झाला व पुढे म्हणाला, गुरुवर्य, मला ऐहिक सुखाची अपेक्षा नाही, कारण विषयसुख हे क्षणभंगूर आहे. जेवढा योग आहे तेवढेच भोग मिळणार. काहीही झाले तरी मला जन्मजन्मांतरी गुरुचरणाचा वियोग होऊ नये. माझ्या अंतरंगात गुरुभक्ती निरंतर असावी, तसेच गुरुदर्शनाचा योग वारंवार मिळत राहावा अशी कृपा करा. आपल्या चरणसेवेतच माझे सुख आहे. पुढच्या जन्मी म्लेच्छकुळात जरी राजकुमार होऊन जन्माला आलो तरी मी हिंदू धर्माभिमानी राजा असेन असा आशीर्वाद द्या. सनातन धर्माचे मूल्य माझ्या जीवनाचा श्वास असू द्या. जन्मजन्मांतरी मला गुरुभक्ती, गुरुदर्शनाचा योग घडत राहो, तसेच मला ज्ञानानुग्रह मिळत राहो अशी मागणी व्यक्त केली. श्रीपाद श्रीवल्लभ त्या रजकाला प्रसन्नचित्ताने आशीर्वाद देत म्हणाले, हे रजका, तुझे मनोरथ पूर्ण होईल. तुझा पुढील जन्म मैदुरा नगराच्या म्लेच्छ राजवंशात होईल. तेव्हा तू जन्मारंभापासून राजभोग अनुभवणार. त्यावेळी मी नरसिंह सरस्वती रूपाने अवतार घेईल. तुझ्या पुढील जन्माच्या अंतकाळी तुला माझे दर्शन अवश्य होईल. त्यामुळे तू ज्ञानवंत होशील. म्हणून तू आत्ताच हा नरदेह नश्वर आहे व आत्मा चिरंतन आहे असे समजून इथून निघण्यास सज्ज हो. रजकाने श्री गुरुजींना उपकृत केले आणि लगेच गुरुपदेशानुसार तिथून निघून शरीराचा त्याग केला. पुढे श्री गुरूंच्या कृपेने तो विख्यात मैदुरा नगरीच्या राजवंशात जन्म घेऊन एक कीर्तिवंत राजा झाला. अध्यात्म साधनेसाठी श्री गुरुजींनी त्याला अजून एका जन्माचा अनुग्रह केला. त्या जन्मात त्याला गुरुच्या वरामुळे गाणगापुरात गुरुसेवेचे भाग्य लाभले. श्रीगुरूंच्या आशीर्वादामुळे राजकीय जीवनातील सकल राजभोग भोगत अत्यंत सुखकारक जीवन त्याने व्यतीत केले. प्रिय शिष्य नामधारका, श्रीपादगुरूंपाशी अनंत शक्ती, अनंत ज्ञान, अनंत व्यापकत्व, अनंत लीला सहज सिद्ध आहेत. श्रीगुरु कुरवपुरात असताना अशा अनेक महिमा घडल्या. श्रीगुरूंच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या कुरवपुराची महिमा अगाध आहे. इथे श्रीगुरूंचे दीर्घकालीन वास्तव्य होते. पुन्हा अवतरित होण्याच्या उद्देशाने आश्विन वद्य द्वादशीच्या दिवशी इसवी सन 1350 मृगशीर्ष नक्षत्रावर निजानंद स्वरूपात ते गंगेत एकरूप झाले. लौकिक दृष्टीने देहरूपात नसले तरी त्यांचे आध्यात्मिक शरीर आजही कुरवपुरात निर्गुण रूपाने वास करीत आहे. निर्मळ मनाच्या गुरुभक्ताला त्यांच्या परिस्थितीची अनुभूती होत असते. याशिवाय मी तुला एक उत्तम दृष्टांत देईन, तू ते एकचित्ताने ऐक. असे हे सारे वर्णन सिद्धमुनींनी नामधारकाला केले. तेच गंगाधर सरस्वती श्रोतृवर्गाला सांगितले. इथे परमकल्याणकारी श्री गुरुचरित्राचा 9वा अध्याय संपन्न होतो. Shri Gurudev Datta. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तू. Shree Swami Samarth.